पंढरपूर येथे धर्मशाळेची रजीस्ट्री करण्यासाठी आम्ही वारकरी परीवार रेल्वेने भजन दिंडीसह नामस्मरण करत नांदेड येथून निजामाबाद ते पंढरपूर रेल्वेने पंढरपूरकडे रवाना. हरिभक्त परायण हरिनाम पाटील कदम यांची रेल्वे स्टेशन येथे माहिती.
सर, आपण जे एवढा भजनाच्या दंग होऊन आपण जे चाललो पंढरपूरला, कशासाठी चाललो सर?
आम्ही वारकरी सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या मार्फत आम्ही एक पंढरपूरला धर्मशाळा बांधण्याचा, धर्मशाळेच्या प्लॉटाच्या रजिस्ट्रीसाठी जात आहोत आणि थोड्या वेळामध्ये, थोड्या अवधीमध्ये सर्वांच्या अथक परिश्रमातून या धर्मशाळेच्या याच्यासाठी निधी आपण सर्वांनी गोळा केलेला आहे आणि सगळ्या या साधू संतांच्या या शेकडो लोकांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन आज धर्मशाळेची रजिस्ट्री करणार आहोत आणि त्यासाठी निघालेला हा संगीत संत भजन साधू संतांचं गुणगान गात आपण या माध्यमातून पंढरपूरला या ठिकाणी जात आहोत.
आपण किती दिवसामध्ये आपण धर्मशाळेसाठी तिथं जागा खरेदी केलेली आहे?
कमी दिवसामध्ये, कमी कालावधीमध्ये, म्हणजे 3 ते 4 महिन्यामध्ये सर्व हे आपण या ठिकाणी याचे नियोजन केलेलं आहे. म्हणजे धर्मशाळेचं एक धर्मशाळा बांधण्यासाठी जी काही जागा लागते ती जागा घेण्याचं पंढरपूरला एक 2-3 महिन्यामध्ये आपण ते सर्व काही जुळवाजुळव या ठिकाणी केलेली आहे.
सर, आपल्या संस्थेचं नाव आणि आपले संस्थापक कोण आहेत?
आमच्या संस्थेचं नाव आम्ही वारकरी सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य, नांदेड जिल्हा. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आमचे आदरणीय गुरुवर्य हरिभक्त परायण रामगुरुजी पांगरेकर सर.